नमस्कार, मी आहे साक्षी. Welcome back to my channel. So आज अ, माझी ही अ, मुंबईची मावशी आली मला भेटायला, तर आज आम्ही तिला फिरवणार आहे नाशिकला. ती कल्याणला राहते. तर चला मग. तर अ, हे माझ्या मावशीचे हस्बंड आहे, दिल्लीवर अ, दिल्लीचे आहे हस्बेंड, त्यांचे हस्बंड.
साक्षी.
तर ही माझी मावशी आहे आणि त्या मावशींचे हस्बंड आहे, हे दिल्लीवरून आलेले आहे.
तो मौसी का हस्बैंड है तो मौसा हुआ या काका हुआ या कुछ तो हुआ ना.
काका बोललो ना, काका आहे माझे.
तर आता मला कधी कधी यांची हिंदी नाही समजत, नो प्रॉब्लेम. हाय कर अंकल, हाय.
हाय हाय एवरीवन. सुनिए, साइड साइड से करने के बाद ये सामने से.
तू जेवली का? तू जेवली का? हो.
आता आम्ही चाललोय कॉलेज रोडला. यांना कॉलेज रोड दाखवायचं आहे म्हणून आम्ही कॉलेज रोडला त्यांना दाखवायला चाललोय आमच्या नाशिकचं.
बहुत जल्दी में है.
साक्षी गेली गाडी.
लोग शूट कर ले जल्दी से.
तिचे डिंपल बघ ना केवढा.
आम्ही फेमस कुल्फी खायला आणलं आहे यांना. ही फेमस कुल्फी इथे इथली जी आहे फेमस कुल्फी बंद होती, म्हणून आता आम्ही अ, इथला समोर एक ब्रँच उभी झाली आहे, आता मग तिथे चाललो आम्ही.
आलेलो आहे. ऐक ना, नाही ना
काय ग? कंद कुलूब हे घेतली आहे, हिनी रबडी घेतली आणि ही काजू पिस्ता कुल्फी.
Welcome back to the another vlog. अभी हमें कल्याणी जी और साक्षी जी और उनकी मम्मी जी यानी मेरी साली, अभी हम लोग क्या खाने आए कल्याणी जी? वाकई वाकई उधर देखो, इधर पोस्ट दो, ये देखिए गाइस.
The next day.
हाय, नमस्कार. अ, कालचा जो तुम्ही ब्लॉग बघितला जिथे आम्ही अ, गेलो होतो, म्हणजे आम्ही ह्यांना आमचे पाहुणे वगैरे आले त्यांना आम्ही कॉलेज रोड दाखवलं. आणि आता आज मी त्यांना आमचं ना नाशिकचं आपलं पंचवटी दाखवणार आहे, काळाराम मंदिर, सीता गुफा हे सगळं त्यांना दाखवणार आहे. त्यांना स्टोरी सांगणार आहे की अ, काळाराम मंदिरचे कसं बाबासाहेबांनी एस सी एस टी कास्टसाठी जे पण शेड्यूल कास्टचे लोक होते त्यांच्यासाठी त्यांनी किती काय काय केलं काळाराम मंदिर मंदिरमध्ये एंट्री करण्यासाठी, हे सगळं मी त्यांना आता सांगणार आहे आणि त्यांना फिरवणार आहे, दाखवणार आहे नाशिक. तर ही तर माझी मावशी नील पहिले पण नाशिक फिरलेली आहे, पण हे अजून नाशिक नाही फिरले. तरी आता आम्ही ह्यांना स्पेशली दाखवायला चाललो आहे काळाराम मंदिर आणि सीता गुफा. चला तर आता.
तो अभी हम जा रहे हैं अभी हम जा रहे हैं नासिक घूमने के लिए गाइज, और ये इनके चैनल को तुरंत से पहले सब्सक्राइब कीजिएगा। मैं अपने चैनल पे इसका लिंक डालूंगा, तो प्लीज़ इसके चैनल को ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करो बेचारी को, जल्दी से इसके एक लाख तो कर दो,
हो.
और उस, उसके बाद ये आपको पार्टी देगी, और नहीं ये नहीं देगी तो हमारी तरफ से पार्टी।
आणि <laughs> चला तर आता आम्ही लिफ्टमध्ये जातो आता.
और लिफ्ट आ गई है, तो अभी हम लोग लिफ्ट में आ चुके हैं, और लिफ्ट में <laughs> लिफ्ट में मैं और कल्याणी जी और साक्षी जी साथ में आप नीचे उतर रहे हैं, और ये बहुत जल्दी हम नीचे भी आ गए हैं। कितनी जल्दी जल्दी से टाइम जा रहा है, जल्दी से बताओ कि गर्मी बहुत हो रही है,
बाहेर इथे खूप ऊन आहे.
गर्मी बहुत हो रही है, जल्दी से ऐसे साइड से ही लेना है इसे।
आता आम्ही ट्रिपल सीट चाललोय गाडीवर.
ये अभी हम
ह्या गाडीवर आम्ही चाललोय आता ट्रिपल सीट, कारण की जी मजा ट्रिपल सीट नाशिक फिरण्यात आहे ती मजा कुठेच नाही. आमच्याकडे कार जरी असली पण ट्रिपल सीटच बेस्ट.
गुफा जहाँ पर भीड़ लगी है, ये सीता गुफा है.
अभी आ गए।
एवढी गर्दी तुम्ही बघू शकता सीता गुफाला जाण्यासाठी आज
ये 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 है ना, हाँ ये सीता गुफा है.
खूप डेंजर गर्दी आहे. आम्ही बघायचं तर होतं आता,
आगे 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 बाबा, पहले ऐसा कुछ भी नहीं था मालूम है,
मग काळाराम मंदिरात जाऊ, मग इथे आपण जाऊ.
ये सब ओपन था, कैसे भी घुसो. और अभी देखो इन्होंने सब धंधा बना के रखा है. अभी यहाँ पर भी पैसे ले रहे हैं. ये भी फ्री था. ये ये
हा काळाराम मंदिर आलाय आता. चला
बाइक कहाँ खड़ी कर
गाडी गाडी कुठे उभं करायची साक्षी?
ते काळाराम मंदिरात आम्ही आलोय आता.
कल्याणी, कुछ आपको शूट करना तो कर लो, और आप।
हा
काय कळलं?
शॉर्ट मध्ये हे कळलं की अं, काळाराम अं, काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रहामध्ये समता आंदोलन एक सुवर्ण पर्व होता. त्याच्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्यासोबत कर्मवीर भाऊराव कृष्ण गायकवाड यांनी त्यांना साथ.
तर आता तुम्ही हे सगळं माझ्या मावशीकडून ऐकलं, जे पण सत्याग्रह बाबासाहेबांनी केलं, सगळं ती स्टोरी माझ्या मावशीने आता तुम्ही
मतलब वो घंटा जब बजता ना तो भर गए. ये अरे ये सब उचलता हे बारीक बारीक मासे.
ऐकली. तर आता आम्ही सोमेश्वरला आलो आहोत.
हवा लागली आहे का?
आता आम्ही आता आम्ही सोमेश्वरला आलोय. अ, इथे आम्ही जी नदी आहे ती बघायला आलोय सोमेश्वरची. आणि आता आम्ही खूप थक थकलो वगैरे आहोत, म्हणून आम्ही अ, हे ज्यूस प्यायला आलोय. आता थोडं ज्यूस पिऊन मग आम्ही नदी बघायला जाणार आहोत.
दे गया है और उनको
इथून
हाँ ना बेचारी अच्छी है हमारे लिए गाइड कर रही है।
जसं तुम्ही बघू शकतात, हे मासे, ह्याला काहीतरी जेली जेली बी काहीतरी असं काहीतरी नाव आहे त्याचं.
आला ना वर.
हे ते मासे पकडत होते सोमेश्वरला.
वाव, मासे किती भारी.
हे ते मासे अ, पकड. काकडी घेतली हिनी आणि मी हे बटर कॉर्न घेतलंय. छान आहे.
तर इतकी घामाघूम झालो आम्ही, इतक्या गरमीत ट्रिपल सीट गाडी चालवली, ते खूप थकले आता. आता मी पण इतकी थकली आता, मस्त आराम करेल. आणि हा व्लॉग इथेच मी एंड करते. तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
कृपया चैनल को ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करें। जितने भी भाई, जितने भी साथी, जितने भी लोग जहाँ से भी देख रहे हैं, चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन जरूर दबाएं, जिससे आपको आने वाले ब्लॉग्स मिलते रहेंगे। बहुत बहुत धन्यवाद।
बाय.